श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार या दिवशी भोगी आहे. या भोगीच्या दिवशी काय करावे, काय खावं आणि काय टाळावे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुले सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत, म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते असे पूर्वीचे लोक म्हणायचे. दुसरा आहे, घरातील सगळ्यांनीच डोक्यापासून पायापर्यंत पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि काळे तीळ टाकून स्नान अवश्य करावे. जर आजारी व्यक्तीने अशा पद्धतीने स्नान केले तर त्याच्या तब्येतीत देखील सुधारणा होते. तिसरी गोष्ट आहे, भोगीच्या दिवशी मिस मिश्र भाज्यांची भाजी अवश्य बनवावी. तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी ती आवडीने खावी. देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो खाईल भोगी तो राहील निरोगी आणि न खाई भोगी तो सदा रोगी. याचा अर्थ असा की भोगीच्या दिवशी भाजी आणि भाकरी जरूर खावी. चौथी गोष्ट आहे, जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृदेवो भवहा या मंत्राचा जप करा. पितृदोष कमी करण्यासाठी भोगीचा दिवस हा उपाय भोगीच्या दिवशी नक्की करा, पितृदोष कमी होईल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.